तो काका पण नाही का पण तरी घ्या तिकडे अगं नाही पाहिजे काही करू

सर्व मित्र परिवाराचे आमच्या फॅमिलीचे सगळ्यांचे मी फॅमिली फॅमिलीचे सगळ्यांचे देवत आमचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे घोष यांच्या आशीर्वादाने हे सर्व चालू केलेलं आहे मी सगळं रक्षक प्रतिष्ठानची स्थापना पूर्वी केलेली मी समाजकार्य थोडंफार समाजकार्य चालू होतं पण चार पाच वर्ष शेवटी पैसेशिवाय समाजकार्य करतायत समाज नुसतं समाजकार्य तुम्ही करून दाखवा समाजकार्य फक्त करतायत लिमिट आहे पण करता पण लिमिट आहे त्यामुळे चार पाच वर्ष मी परदेशामध्ये असतो माझ्या व्यवसायानिमित्त अजून माझे व्यवसाय तिकडे चालू आहे तर मी आता समाजकार्य करण्यासाठी थोडा सक्षम मला वाटलो आणि माझ्या दैवतांना भेटलो महाराज साहेबांना महाराजसाहेबांचा आशीर्वाद घेतला महाराजसाहेबांच्या डिस्कशन केलं नंतर मी समाजकार्याला सुरुवात केली तर सर्वात महत्वाचं माझं एक वृद्ध वाक्य आहे छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा म्हणजे छत्रपतींशी निकृष्ट राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो त्या माध्यमातून आम्ही रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करून गावोगावी आम्ही याचं समाजकार्याचं एक जाळं निर्माण करतो सर्वात महत्वाचं की कोणत्याही जातीपातीमध्ये आम्ही ना अडकणार नाही मला सर्व जातीचे लोक मला हवे त्यामुळे सर्व जातींना घेऊन मी हे काम चालू केलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं मला बोलायचं म्हणलं तर औद्योगिक समजा नोकरी संदर्भात कोणाशी काम असतील कोणाचे जॉब संदर्भात किंवा कोणाचे बाहेर परदेशात कोणाला नोकरी हवं असेल तर फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना आपण नोकरी घेणार आहोत म्हणजे माझ्या पद्धतीने त्यांनी जेवढं होईल अनेक जगात अनेक देशामध्ये संपर्क आहे माझा त्या माध्यमातून काम आम्ही चालू केलेलं आहे सगळं आणि काय ज्या ज्या अडीअडचणी येतात जे जे लोक मला भेटायला येतात महाराज साहेबांच्या आशीर्वादाने सगळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही येतो सगळ्यांच्या अडचणी सॉल्व करायचा त्यातून प्रयत्न करतो आहे तर हे रक्षक प्रतिष्ठानचे आता आम्ही थोडेफार पदाधिकारी आम्ही फायनल आहे अजून बरेचसे पदाधिकारी फायनल करायचे आहे जे काय एक सात आठ साला आम्ही फायनल केले त्यांना आम्ही आज त्यांचं नियुक्तीपत्र आम्ही देतोय आज त्यांना आणि महाराज साहेबांच्या आशीर्वादीने सगळं हे जिल्ह्यांबरोबर पात्र जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं आहे तर मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही अनेक लोकांचे मेसेज आले अनेक लोकांचे फोन आले दादा तुम्ही पश्चात प्रवेश कुठला करताय का किंवा कुठं तुमची इच्छा आहे का कुठे उभं राहायची तर महाराज साहेबांनी शपथ घेऊन सांगतो मी की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही जे करतोय करतो ही माझे देवत महाराज साहेबांसाठी बी करतोय आणि जे माझी ही फॅमिलीची जनता आहे जे मित्रपरिवार आहे त्यांना कुठेतरी स्टेबल करायचं यांना कुठेतरी रोजगार द्यायचा यांना कुठेतरी मला औद्योगिक क्षेत्रात कुठेतरी आणायचं आहे मला त्यासाठी बी करतोय मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही इच्छा नव्हती आताही नाही भविष्यातही राहणार नाही तर सगळ्यात महत्वाचं मी क्लिअर करतो की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही म्हणून मी हे करत नाही माझ्या देवतांचा आशीर्वाद घेऊन मी काम चालू केलेलं आहे मला बारा साहेब साहेबांनी काय कालमंत्र दिले त्याप्रमाणे काम चालू आहे जिल्ह्यामध्ये तर आता हे पदाधिकारी निवडले त्यांचं नेमकं काम काय राहणार पदाधिकारी कसं असतं की मी जिल्ह्यामध्ये चार दिवस असतो चार दिवस व्यवसाय निमित्त बाहेर असतो म्हणजे काय पुन्हा असेल मुंबई असेल परदेशात असेल म्हणजे अनेक ठिकाणी व्यवसाय चालू आहे आणि सगळे क्लिअर व्यवसाय चालू आहेत तर या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काय होतं की अनेक लोक मला संपर्क साधू शकत शकत नाही प्रत्येक फोन मी अटेंड नाही करू शकत असाल तर माझे जे पदाधिकारी घ्या की माझे भाऊ घ्या माझे मित्र घ्या हे सगळे यांचं काम काय किंवा लोकांच्या आडी अडचणी समजून घेणं ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी ठामपणे उभं राहणं आणि तो अन्याय सॉल्व्ह करून घेणं हे पदाधिकाऱ्यांचं काम